मैत्रिणींनो, तुमच्याही मुंड्यामध्ये काखेमध्ये चोळ येतो का? ब्लाऊज असा मागून वर उचलतो का आणि समोरूनही काखेमध्ये झोळ येतो का? शोल्डर गळा उतरतो का? हे सर्व प्रॉब्लेम आज दूर होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. हेवी साईज असली तर खूप माझ्या मैत्रिणीला ब्लाऊज कट करता येत नाही. हेवी साईजमध्ये ब्लाऊज हा समोरच्या साईजला उतरतो, कटोरीही खूप लहान पडते. कटोरी ही योग्य मापाची न झाल्यामुळे आपली छाती त्या कटोरीमध्ये व्यवस्थित बसत नाही, त्या छातीला जागा पाहिजे, तर मागची बाजू ही समोर उचलल्या जाते. कटोरी ही ब्लाऊजच्या साईजनुसार घ्यायची असते, आपल्या मनाने घ्यायची नाही. तर मी आज तुम्हाला 42 साईजचे माप दाखवणार आहे. मी इथे सर्व काही लिहून ठेवलेले आहे. 42 साईज ही हेवी साईज आहे. ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, तर मी अर्धा इंच शिल्लक घेणार आहे. 14.5 इंच इथे मी लिहून ठेवलेले आहे. मागचा गळा आहे या ब्लाऊजचा 9 इंच, तर अर्धा इंच यामध्ये मी वाढून घेतलेले आहे, 9.5 इंच करणार आहे. गळा रुंदी तर 2.5 इंच दोन्हीकडची सारखीच घेणार आहे. समोरचा गळा आहे 6 इंच, तर समोरच्या गळ्यामध्येही मी अर्धा इंच शिल्लक घेणार आहे. खाली आणि वरी शिलाईमध्ये जाण्यासाठी अर्धा इंच आपल्याला लागणारच आहे. ही जे कटोरी आहे ना, ती कटोरी आपल्याला 6.5 इंचच घ्यायची आहे. 42 साईजसाठी कधीही कटोरी ही 6.5 इंचच घ्यायची आहे, कमी घ्यायची नाही. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी ब्लाऊज तर 42 साईजचं शिवतात, पण कटोरी ही लहान करतात. त्यामुळे काय होते, मागच्या साईडची बाजू ही समोर उचलल्या जाते. मुंडा आहे 6 इंच, तर मुंड्यामध्येही आपल्याला अर्धा इंच शिल्लक घ्यायची आहे वरती आणि खाली शिलाईमध्ये जाण्यासाठी. मुंडाही मी माझ्या पद्धतीने कसा कट करायचा ते तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये कसाच चोळ येणार नाही. आणि मोठ्या साईजमध्ये क्रॉसपट्टी ही कधीही कमीच घ्यायची आहे. तर बघा, क्रॉसपट्टी इथे दोन्ही साईजची सारखी आहे, तशी सारखी नाही घ्यायची. समोरून मी 3 इंच घेणार आहे आणि मुंड्याच्या खाली 2.5 इंच घेणार आहे. क्रॉसपट्टी ही कमी घ्यायची, त्यामुळे काय होते, कटोरी तुमची व्यवस्थित बसते आणि क्रॉसपट्टी जर मोठी असली तर ती तुमच्या कटोरीवर चढते, कटोरी व्यवस्थित बसत नाही. तर इथे 42चे माप मी अगोदरच काढून ठेवलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ हा मोठा होणार नाही आणि तुम्हाला छोट्या व्हिडिओमध्ये सर्व काही माहिती मिळेल. तर सर्वप्रथम 42 छातीचा चौथा भाग मी इथे घेतलेला आहे. किती होतो? 10.5 इंच. तर इथे 10.5 इंच तर घेतलेलीच आहे आणि 2 इंच मी शिलाई मार्जिन ठेवलेली आहे. ब्लाऊजची उंची ही 14 इंच आहे, तर अर्धा इंच मी वाढून घेतलेली आहे. तर उंची ही 14.5 आपली आता झालेली आहे. तर इथे मी लिहून ठेवते 14.5 इंच. मागच्या गळ्याची उंची 9 इंच आहे, तर अर्धा इंच वाढून घेतलेली आहे, तर झाली 9.5 इंच. रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच आणि शोल्डर घेतलेले आहे 3 इंच, म्हणजे 2.5 आणि 3 5.5 होणार आहे. 42 साईजसाठी आपण सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत 6 इंचावर माप टाकत असतो, पण इथे मी 5.5 टाकलेले आहे. तर हे 5.5 मी का टाकलेले आहे तर मी तुम्हाला सांगणार आहे. सोबतच गळा उतरू नये, शोल्डर उतरू नये त्यासाठीही टिप्स देणार आहे. तर बघा, इथे गळा मी 9 इंचच घेतलेला आहे. अर्धा इंच वाढवायचा आहे आपल्याला शिलाईमध्ये जाण्यासाठी, तर 9.5 घेणार आहे मी. तर इथे 9.5 इंच आलेले आहे. वरती 2.5 इंच घ्यायचे आहे, तर खाली आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचे आहे. तुम्ही पाव इंचही वाढू शकता. तर बघा, इथे मी 3 इंचावर मार्किंग खाली केलेली आहे. खालची रुंदी ही 3 इंच घेतलेली आहे. आता गळ्याची लाईन अशी ड्रॉ करून घ्यायची आहे, म्हणजे गळ्याचा आकार तुमचा आता असा खोलगट आणि गोल येईल आणि शोल्डर कसेच उतरणार नाही. माझ्या चॅनलवर मागचा गळा हा 5 ते 13पर्यंत उंचीला असल्यास शोल्डर, मुंडा आणि गळ्यामध्ये काय बदल करावे लागते याचा व्हिडिओ ऑलरेडी मी टाकलेला आहे. तो जर तुम्ही बघितला नसेल तर लिंक वरी देते, नक्कीच जाऊन बघा. मागचा गळा 5, 6, 7 असला उंचीला तर आपण 42साठी सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत माप हे 6 इंचावर टाकत असतो आणि 8, 9, 10 असला तर अर्धा इंच कमी करत असतो. तर आपला मागचा गळा हा 9 इंच आहे, तर आपण सुरुवातीपासून 5.5 इंचावर माप टाकणार आहोत. हे तुमच्या लक्षात आलेच असेल. आता मुंडा मी कस्टमरचा मोजून घेतलेला आहे, 6 इंच उंचीला आहे, तर अर्धा इंच मी वाढून घेणार आहे, दोन्हीमध्ये शिलाईमध्ये जाणार त्यासाठी. आणि मुंड्याची खोली द्यायची आहे आपल्याला 1.25 इंचावर, 1.5 इंच द्यायची नाही, कारण की आपला मागचा गळा हा 8, 9, 10च्या मध्ये मोडतो. 1.25 इंच घेतल्यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये कसाच झोड येणार नाही, चुन्या तर कशाच पडणार नाहीत. आता मागची साईड आपली पूर्ण काढून झालेली आहे. आता मी हे कट करून घेते. आता कस्टमरच्या ब्लाऊजवरून आपल्याला मागचे टक्स मोजून घ्यायचे आहे आणि तितक्याच मापावर मागचे टक्स द्यायचे आहे, किंवा इथे मध्य काढूनही तुम्ही मागचे टक्स देऊ शकता. मागच्या टक्सपासून ते फिटिंगपर्यंत अर्ध्या इंचावर अशी तिरकस लाईन ओढून घ्यायची आहे आणि मुंड्याच्या खाली फिटिंगपर्यंत तिरकस लाईन अशी ओढून घ्यायची आहे. टक्सपासून जे आपण तिरकस लाईन ओढून घेतलेली आहे त्यामुळे आपली ब्लाऊजची मागची साईड समोरच्या साईडला कशीच उचलणार नाही आणि मुंड्यामध्ये जे आपण तिरकस लाईन ओढून घेतलेली आहे त्यामुळे तुमच्या मुंड्यात कसाच चुन्या चोळ येणार नाही, मुंडा हा परफेक्ट बसेल. गळ्याला आपल्या आवडीनुसार आकार द्यायचा आहे. मी इथे लोटी गळ्याचा आकार दिलेला आहे. आता आपण मागचा पेपर हा कट करून घेतलेला आहे. तर बघू शकता, असे मागचे टक्स मारल्यावर गळा व्यवस्थित आपल्या जागेवर आलेला आहे आणि मागची साईड ही एका लाईनमध्ये सरळ तयार झालेली आहे, नाहीतर तुमची मागची साईड ही जास्तच खाली आली असती. आता इथे मी दुसरा पेपर घेतलेला आहे आणि त्यावर मागच्या साईडची पेपर कटिंग ही जशीच्या तशी ठेवून आखून घेतलेली आहे. मागच्या साईडपेक्षा समोरची साईड ही अर्धा इंच उंचीला जास्त असते, खाली तुम्हाला दिसतच असेल.
समोरच्या गळ्याची उंची आहे 6 इंच, तर इथे मी अर्धा इंच वाढून घेतलेली आहे, 6.5 इंच घेतलेली आहे. मुंड्याची उंचीसुद्धा 6.5 इंच घेतलेली आहे. इथे कटोरी आपल्याला 6.5 इंचावर घ्यायची आहे, तर इथे 6.5 इंचावर कटोरी घेतलेली आहे. क्रॉसपट्टी ही समोरची 3 इंच आणि मुंड्याखाली 2.5 इंचावर घेतलेली आहे. आणि आता कटोरी आणि मुंड्यातील अंतर किती घ्यायचे, तर बघा मी इथे कस्टमरचे मोजून घेतलेले आहे. 2 इंच होते तर अर्धा इंच शिल्लक घेतलेले आहे, म्हणजे 2.5 इंच घेतलेले आहे. आणि समोरच्या साईडच्या मुंड्याची खोली मी 1 इंचावर दिलेली आहे. मागची 1.5 इंचावर द्यावी लागते, पण मागचा गळा हा 9 इंच आहे, तर त्यामधले पाव इंच आपण कमी केले होते, तर मागची 1.25 इंचावर दिली आणि समोरची मी 1 इंचावर मुंडा खोली दिलेली आहे. तुम्हाला जर कटोरीचा आकार देता येत नसेल तर समोरच्या मुंड्यापासून आपल्याला 3 मार्किंग करायची आहे, 1 2, दुसरा 2.25 आणि तिसरी 2.5 इंचावर. आणि गळ्यापासून जो कटोरीचा आकार आहे तो कोणत्या 3 रेषेमधून जाते ते बघायचे आहे आणि आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुमच्या कटोरीचा आकार व्यवस्थित येईल आणि कटोरी चपटीसुद्धा दिसणार नाही, उभीसुद्धा दिसणार नाही, एकदम गोल हा कटोरीचा आकार येणार आहे. तर चला आता आपण समोरच्या साईडची पेपर कटिंग ही करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, 42 साईज ही खूप हेवी साईज आहे. या साईजमध्ये सहसा करून कटोऱ्या लहान पडते, मागची बाजू समोर उचलते, मुंड्यामध्ये चोळ येते. आज जी मी ही पेपर कटिंग सांगितलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही जर पेपर कटिंग केली तर तुमचा ब्लाऊज हा परफेक्ट बसेल आणि कटोरीही व्यवस्थित बसेल, मुंड्यामध्ये चोळसुद्धा येणार नाही. तर बघता बघता आपली पेपर कटिंग ही झालेली आहे. तर बघू शकता समोरच्या साईडची पेपर कटिंग झालेली आहे आणि मागच्या साईडचीही आपली पेपर कटिंग ही पूर्ण झालेली आहे. आता आपण कटोरी वाढून घेऊयात. एका पेपरावर आपल्याला कटोरी जी कटिंग केलेली आहे ती जशीच्या तशी ठेवायची आहे आणि ड्रॉ करून घ्यायची आहे. कटोरी ड्रॉ करून घेतल्यावर आपल्याला कटोरीच्या दोन्ही साईडला 1.5-1.5 इंचाने कटोरी वाढवायची आहे. समोरच्या साईडला 1.5 इंच आणि कटोरी जोडतो त्या साईडला 1.5 इंच. जिथे आपण वाढवली तिथे असा आपल्याला सरळ रेषेमध्ये टेप ठेवायचा आहे, त्याचा मध्य काढायचा आहे. जिथे मध्य निघालेला आहे बरोबर तिथे टेप ठेवून खालच्या साईडला 1.5 इंचावर पुन्हा वाढून घ्यायची आहे. तर बघा इथे मी कटोरी वाढवलेली आहे. आता मी अशी आखून घेते. आता वरच्या साईडला पाव पाव इंच दोन्हीकडून वाढून घ्यायची आहे. तर इथे पाव पाव इंच मी वाढून घेतलेले आहे. आता लाईन ड्रॉ करून घेणार आहे आणि कटोरीचा आकार असा वाढत वाढत गोल द्यायचा आहे. आकार दिल्यावर आता ही कटोरी आपण कट करून घेणार आहोत आणि नंतरच टक्स पॉईंटची मार्किंग करणार आहोत. तर बघा कटोरी अशी वाढून झालेली आहे आणि किती व्यवस्थित आपला आकार आलेला आहे. तर आता दोन्ही साईडला मी 1.75 1.75 इंचावर मार्किंग करणार आहे आणि उंचीला 2.5 इंचावर मार्किंग करणार आहे आणि हे जे मार्किंग केलेली आहे ते जोडून घेणार आहे. तर बरोबर आपला इथे किती व्यवस्थित टक्स आलेला आहे. तर बघू शकता कटोरीचा आकार किती व्यवस्थित आलेला आहे आणि ही कटोरी एकदम व्यवस्थित बसते, कुठेही कटोरी कमी पडत नाही.
तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज कटिंग दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.